हाय हॅलो सर्वांना नमस्कार. राधे राधे. श्री स्वामी समर्थ. चला मी आज आहे ना दही, लिंबू आणि मिठाने तिन्ही मिक्स करून देवांना स्वच्छ करायले, तर खूप चांगल्या प्रकारे स्वच्छ होतात. चला मी तुम्हाला आता हे सध्या श्रावण महिना चालू आहे ना, तर तुम्हाला एक महादेवाची छानशी गोष्ट सांगते, ते तुम्ही लक्ष देऊन ऐका. खूप दिवसाची गोष्ट आहे. एका राज्यात एक सावकार राहत होता. तो महादेवाचा खूप मोठा भक्त होता. त्याच्याजवळ खूप धन धान्य कोणत्याही गोष्टीची कमी नव्हती, पण त्या सावकाराला मूलबाळ होत नव्हतं. तो दररोज मंदिरात जात असत, दिवा लावत असत, खूप मनाभावाने भक्ती करत होता. माता पार्वती त्याच्या भक्तीवर खूप प्रसन्न होती. पार्वतीने महादेवापाशी जाऊन विचारलं, हा सावकार आपली खूप मोठी भक्ती करत आहे, दररोज मनाभावाने तुमची पूजा करतो, त्याला कशाची कष्ट आहे, तुम्ही त्याला मदत करायला पाहिजे. हे पार्वती सावकारजवळ संतान नाही म्हणून तो दुःखी आहे. मग पार्वती म्हणाली, मग तुम्ही त्याला पुत्रप्राप्तीचा योग द्या. महादेव बोलले, नाही, त्याच्या नशिबात मुलाचे सुख नाही. जरी त्याला मुलगा झाला, त्याची आयु फक्त 16 वर्षापर्यंतच आहे. नाही, त्या सावकाराला पुत्र द्यायलाच पाहिजे, असा हट्ट पार्वतीने केला. मग तुमची पूजा कोण करणार? आशेने श्रद्धेने तुमच्यापाशी येतात भक्त. मातेचे ऐकून महादेव सावकाराच्या स्वप्नात जाऊन त्याला सांगितले, तुला पुत्रप्राप्ती होईल, पण तो पुत्र 16 वर्षाला मृत्यू प्राप्त होईल. सावकार झोपेतून उठून आपल्या पत्नीला सांगतो. पण हे ऐकून त्या दोघांना एकतर खुशी पण नाही झाली आणि दुःख पण नाही झालं.
सावकार पहिल्यासारखाच आणखी महादेवाच्या मंदिरी जात होता. दररोज दिवा लावायचा, भक्ती करायचा. एके दिवशी त्याची पत्नी गरोदर राहिली. 9व्या महिन्यात तिने एका सुंदर मुलाला जन्म दिला. त्याचे नाव अमर ठेवले. पण त्या दोघांच्या मनात सारखी चिंता राहायची अमरबद्दल. अमर 15 वर्षाचा झाला तेव्हा सावकारने त्याला शिकवण्यासाठी काशीला पाठवण्याचे ठरवले आणि त्याच्या मामाला बोलवून घेतले. शिकण्यासाठी त्याला तुमच्यासोबत घेऊन जा. रस्त्यामध्ये कुठे थांबला तिथे यज्ञ करून ब्राह्मणांना जेवायला घाला. ठीक आहे म्हणून मामा निघाले. जिथे थांबले तिथे ते यज्ञ करून ब्राह्मणाला जेवण देत होते. चालत चालत रस्त्यामध्ये एका राजकुमारीचा विवाह होता. ज्याच्यासोबत तिचा विवाह होणार होता तो एका डोळ्याने अधू होता. राजकुमारीच्या वडिलांनी सावकाराच्या मुलाला पाहिलं. खूप सुंदर आहे, यालाच आपला जावई करावं असं त्याला वाटलं आणि त्याच्या मामाला विचारलं, तुम्ही या मुलाचं लग्न माझ्या मुलीसोबत कराल का? ज्याच्यासोबत तिचा विवाह होत आहे तो मुलगा डोळ्याने अधू आहे हे राजकुमारीला माहीत नाही असं त्या मामाला सांगितलं. राजाने मामाला खूप विनवणी केली. अमरच्या विनवणी केल्यामुळे मामा लग्नास तयार झाले आणि अमरचे आणि त्या राजकुमारीचा विवाह झाला. विवाह संपन्न झाल्यानंतर अमरने राजकुमारीला सर्व सांगितले. सर्व सांगितल्यानंतर राजाने राजकुमारीला अमरसोबत पाठवण्यासाठी इन्कार केला, म्हणजे मी पाठवत नाही असं बोलला राजा. त्यानंतर मामा आणि अमर काशीला जाण्यासाठी निघाले. एके दिवशी मामाने यज्ञ केले आणि अमरची उठण्याची वाट पाहत होते. खूप टाइम झाला, अमर उठत नव्हता. मग मामाने मध्ये जाऊन पाहिलं तर अमरचे प्राण निघून गेले होते. मामा खूप मोठ्या मोठ्याने रडत होता. त्याच वेळेस शिवपार्वती तेथून जात होते. माता पार्वतीने आवाज ऐकला व महादेवाला विचारले, हे कोण आहे? तेव्हा महादेव म्हणाले, त्या सावकारचा मुलगा आहे. 16 वर्षानंतर त्याचा मृत्यू झाला आहे. पार्वती म्हणाली, स्वामी त्याला जिवंत करा, नाहीतर त्याचे आई वडील रडून रडून त्यांचा प्राण त्याग करतील.
महादेव म्हणाले, पार्वती, याची आयु फक्त 16 वर्षापर्यंत होती. मग पार्वती म्हणाली, स्वामी, पण याच्या आईवडिलांनी तुमची 16 वर्षापर्यंत दर सोमवारी तुमची मनाभावातून पूजा केली आहे. याचं काहीतरी फळ भेटायला पाहिजे. पार्वतीच्या आग्रहामुळे महादेवाला त्या सावकाराच्या मुलाला जिवंत करावे लागले. अमर जिवंत झाला. ओम नमः शिवाय म्हणून उठून बसला. मामा खूप खुश झाले. दोघेही घरी निघाले. घरी जाताना तेच नगर पडलं. राजकुमारीने अमरला ओळखलं आणि सोबत जाण्याचा निर्णय घेतला आणि सोबत निघाले. सावकार व तिची पत्नी छतावर बसले होते. त्यांनी विचार केला होता, जर त्याचा मुलगा वापस नाही आला तर आम्ही वरून उडी मारून स्वतःचा प्राण त्याग करणार. त्याच वेळेमध्ये अमरचा आवाज त्यांना ऐकू आला आणि ते खाली आले. खाली पाहतात तर काय, अमर आणि त्याची बायको पुढे उभा होती. ते खूप खुश झाले आणि त्यांच्या खूप चांगल्या प्रकारे त्यांनी स्वागत केले. संध्याकाळी महादेव सावकारच्या डबल स्वप्नात येऊन बोलले की तुझ्या भक्तीमुळे मी आज खूप प्रसन्न झालो आणि तुझ्या मुलाला त्याचे वरदान दिलं आणि खूप छान. हे बघा, हे पूर्ण झाली माझी कथा. हे बघा, भांडे किती सुंदर निघालेत. मी त्या दही, मीठ आणि लिंबू हे टाकून केले ना. बघा, कृष्ण तर किती सुंदर एकदम असा गोल्डन गोल्डन झाला.